नमस्कार, Deepa's Kitchen मध्ये आज आपण अगदी नवीन असा नाश्त्याचा प्रकार बघणार आहोत. ते म्हणजे गव्हाच्या कोंड्यापासून खमंग चवदार आणि तितकीच पौष्टिक असणारे धपाटे आज आपण बनवतोय. करायला सुद्धा सोपी आहेत आणि खायला एकदम पौष्टिक आहे. एकदम पोटभरीचा हा नाश्ता होऊन जातो. तसेच कधी कधी धपाट्याचे काठ जाड राहतात तर कधी मधला भाग जाड राहतो. तर आज मी तुम्हाला इथे धपाटे थापण्याची योग्य पद्धत सुद्धा दाखवणार आहे. त्यामुळे तुमचे धपाटे सर्व बाजूने एकसारखे असे थापले जातात. चला तर मग आपण वेळ न घालवता आपल्या रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी 2 वाट्या इतका खपली गव्हाचा कोंडा घेतलेला आहे. जेव्हा आपण चीक काढून कुरडई घालतो तेव्हा त्याचा जो चोथा शिल्लक राहतो तो मी कडक उन्हामध्ये वाळवून ठेवला होता. जर हा चोथा तुम्ही अगदी कडकडीत अशा उन्हात वाळवला तर तो अगदी वर्षभर सुद्धा चांगल्या प्रकारे टिकतो. तो मी आज इथे 2 वाट्या इतका घेतलेला आहे. तर आपण याचे अनेक वेगवेगळे प्रकार बनवू शकतो. काही जण याचे मुटके बनवतात, तसेच काही जण सालपापड्या बनवतात, तसेच याची भाजी सुद्धा खूप छान होते. तर या अगोदर मी या गव्हाच्या कोंड्याची भाजीची रेसिपी आपल्या चॅनेलवरती शेअर केलेली आहे, तुम्ही ती बघू शकता. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आज आपण ह्या गव्हाच्या कोंड्यापासून एक आगळा वेगळा प्रकार बघणार आहोत. तर नाश्त्यासाठी तुम्ही याची खमंग एकदम चवदार आणि तितकीच पौष्टिक असणारी धपाटी बनवू शकता. अगदी पारंपारिक रेसिपी आहे, करायला अगदी सोपी आहे आणि एकदम पौष्टिक सुद्धा आहे, कारण यामध्ये जास्त प्रमाणामध्ये फायबर असतं, त्यामुळे हा गव्हाचा कोंडा आपल्या शरीरासाठी खूप फायदेशीर ठरतो. आता आपण हा गव्हाचा कोंडा पाण्याने एकदा स्वच्छ असा धुवून घ्यायचा आहे, कारण आपण याला उन्हामध्ये वाळवलेला आहे, त्यावेळेस यावरती धूळ वगैरे बसलेली असते, त्यामुळे त्याला एकदा पाण्याने स्वच्छ असं धुवून घ्यायचं. त्यानंतर यामधील असणारं पाणी आपण निथळून घेऊयात. तर तुम्ही ते बघू शकता, मी पाणी निथळून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण थोडंसं पाणी घालायचं आहे आणि अगदी 5 ते 7 मिनिटांसाठी हा गव्हाचा कोंडा आपण झाकून असाच भिजत ठेवायचा आहे. तोपर्यंत यासाठी लागणारं वाटण बनवूयात. त्यासाठी मी ते 5 ते 6 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तिखट तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. त्यानंतर इथे 15 ते 20 मी लसूण पाकळ्या घातलेल्या आहेत, त्यामुळे आपले धपाटे अगदी चवदार अशी बनले जातात. त्यानंतर अर्धा चमचा इथे मी ओवा घातलेला आहे आणि इथे अर्धा चमचा जिरे घातलेले आहेत. आता हे आपण मिक्सरला अगदी 1 मिनिटासाठी फिरवून घेणार आहोत. तर तुम्ही ते बघू शकता, मिक्सरमध्ये अगदी हे बारीक असं आपण वाटून घेतलेलं आहे. आता धपाटीसाठी लागणारं आपण पिठं बघूयात.
इथे मी 2 वाट्या इतकं बाजरीचं पीठ घेतलेलं आहे. तर अगदी त्याच वाटीने मी इथे 1 वाटी इतकं मकेचं पीठ घेतलेलं आहे. त्यानंतर त्याच वाटीने मी 1 वाटी इतकं गव्हाचं पीठ आणि अर्धी वाटी इथं मी बेसन पीठ घेतलेलं आहे. तसेच इकडे आपलं गव्हाचा कोंडा सुद्धा व्यवस्थित असा भिजला गेलेला आहे. तर इथे तुम्ही बघू शकता. आता आपण हा कोंडा हाताने हलकासा पिळून घ्यायचा आहे. जास्त त्याला घट्ट पिळायची गरज नाही, कारण यामध्ये आपण धपाट्याचं पीठ मिसळणारच आहोत. तर काही भागामध्ये याला गव्हाचा चोथा किंवा भुसा सुद्धा म्हणतात. तर हा गव्हाचा कोंडा आपण एका दुसऱ्या डिशमध्ये सर्व पिळून घेऊयात. आता इथे तुम्ही बघू शकता हा आपला गव्हाचा कोंडा इथे पिळून झालेला आहे. आता आपण धपाट्यासाठी लागणारं पीठ मळूयात. त्यासाठी मी इथे एक मोठी परात घेतलेली आहे. तर त्यामध्ये हा आपण भिजवून पिळून घेतलेला गव्हाचा कोंडा घालायचा आहे. त्यानंतर मी इथे 2 वाट्या इतकं बाजरीचं पीठ घालणार आहे. त्यामुळे आपले धपाटे अगदी खुसखुशीत बनले जातात. त्यानंतर इथे मी अगदी त्याच वाटीने 1 वाटी इतकं मी गव्हाचं पीठ घातलेलं आहे. तसेच 1 वाटी आपण इथे मकेचं पीठ घालायचं आहे. त्यानंतर इथे आपण अर्धी वाटी इतकं बेसन पीठ घालणार आहोत. त्यामुळे आपले धपाटे अगदी व्यवस्थित अशी बनली जातात. तर इथे तुम्ही बघू शकता आपण सर्व पीठ घातल्यानंतर आता आपण यामध्ये घालणार आहोत 1 चमचा लाल तिखट, तसेच इथे आपण घालूयात अर्धा चमचा हळद आणि अर्थातच चवीनुसार आपण यामध्ये मीठ घालायचं आहे. त्यानंतर आपण इथे एक मीडियम आकाराचा कांदा असा बारीक चिरून घेतलेला आहे, तो कांदा घालायचा आहे. तसेच इथे मी अर्धी वाटी इतकी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालणार आहे. त्यामुळे आपले धपाटे अगदी चविष्ट अशी बनली जातात. आता आपण याला हाताने अगदी व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. तर तुम्ही ते बघू शकता इथे आपण भिजवून घेतलेला गव्हाचा कोंडा मी हाताने असं चोळून चोळून पिठामध्ये तो व्यवस्थितपणे मिक्स केलेला आहे. आता आपण यामध्ये घालणार आहोत लसूण आणि हिरवी मिरची आपण जी बारीक करून घेतली होती त्याचं हे वाटण घालूयात. त्यामुळे आपल्या धपाट्याला एक छान असा स्वाद येतो, कारण यामध्ये आपण ओवा आणि जिरे सुद्धा घातलेले आहेत. तर हे वाटण घातल्यानंतर परत एकदा आपण त्याला हाताने व्यवस्थितपणे सर्व पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे.
आता इथे तुम्ही बघू शकता हे सर्व पीठ आणि यामध्ये असणारे सर्व जिन्नस व्यवस्थितपणे मिक्स झालेले आहेत. आता आपण यामध्ये थोडं थोडं पाणी घालत हे पीठ अगदी घट्टसर असं मळून घ्यायचं आहे. जास्त पीठ पातळ करायचं नाही, त्यामुळे आपले धपाटे अगदी व्यवस्थित अशी थापले जातात. तुम्ही ते बघू शकता मी अगदी थोडं थोडं पाणी घालतच हे पीठ मळून घेतलेलं आहे. तर अशा पद्धतीने हे पीठ व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे. तर आता आपलं हे पीठ मळून झाल्यानंतर यावरती आपण थोडंसं तेल लावायचं आहे आणि हे पीठ आपण एका दुसऱ्या भांड्यामध्ये आता काढून घेऊयात आणि लगेचच आपण याची धपाटे थापून घेऊयात. तर तुम्ही ते बघू शकता की मी धपाटे थापण्यासाठी इथे एक कापड घेतलेलं आहे. तर तुम्ही सुती किंवा टेरिकोटचं कापड असेल तरी चालेल. काही जण प्लास्टिकवरती सुद्धा धपाटे किंवा थालीपीठ थापत असतात, तर मी हे कापडच इथे वापरणार आहे. यावरती अगदी व्यवस्थितपणे धपाटे थापली जातात. तर सुरुवातीला आपण हे कापड पूर्णपणे पाण्यामध्ये बुडवून घ्यायचं आहे आणि त्याला असं पिळून सुद्धा घ्यायचं आहे. फक्त सुरुवातीला धपाटे थापतानाच हे पूर्ण पाण्यात भिजवायचं आहे. आता हे व्यवस्थितपणे पोळपाटावरती आपण त्याला सेट करून घेऊयात. त्यानंतर मी एक मिडियम आकाराचा कणकेचा गोळा घेतलेला आहे आणि सुरुवातीला आपण या कपड्यावरती थोडंसं पाणी लावून घ्यायचं आहे, त्यामुळे आपलं धपाटा अगदी व्यवस्थितपणे थापलं जातं, चिटकत नाही ते. आणि तीन बोटाने मी असं सर्व बाजूने एकसारखं हे धपाटे थापून घेणार आहे. आणि तुम्ही धपाटे थापत असताना थोडा थोडा मधून मधून पाण्याचा हात घ्यायचा आहे, त्यामुळे अगदी सहजपणे हे धपाटे थापता येतं. तर तुम्ही ते बघू शकता मी अगदी सर्व बाजूने एकसारखं असं हे धपाटे थापून घेत आहे. तर बऱ्याच वेळा काय होतं, मधला भाग थापला जातो आणि कडेचा भाग थोडासा जाडसर राहतो किंवा मध्ये धपाटे थापलं जातं आणि त्याच्या कडा थोड्याशा जाडसर राहतात. असं होऊ नये, त्यामुळे सुरुवातीपासूनच मधला आणि कडेचा सर्व भाग एकत्रितपणे व्यवस्थितपणे असा आपण थापून घ्यायचा आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आपलं धपाटं अगदी सर्व बाजूने एकसारखं थापलं गेलेलं आहे आणि वरून आपण यावरती असे थोडेसे पांढरे तीळ लावून घ्यायचे आहेत. तीळ हे आपल्या शरीरासाठी खूप फायदेशीर ठरतात, यामुळे आपल्या हाडांना बळकटी मिळते. यामध्ये कॅल्शियम, मॅग्नेशियम तसेच ओमेगा-3 असते, त्यामुळे थंडीमध्ये आवर्जून तिळाचा आपल्या आहारामध्ये समावेश करणं गरजेचं असतं. आता वरून आपण थोडेसे असे त्याला छिद्र पाडलेले आहेत आणि वरून हलकासा असा तेलाचा हात लावायचा आहे, किंवा तुम्ही हे छिद्र पाडण्याच्या अगोदर सुद्धा तुम्ही त्याला तेल लावू शकता.
तर आता इथे आपलं मस्त असं अगदी सर्व बाजूने एकसारखं असं धपाटं थापून झालेलं आहे आणि इकडे आपला तवा सुद्धा हलकासा असा गरम झालेला आहे. जास्त पण तवा गरम करायचा नाही, हलकासा गरम होऊन द्यायचा आहे. आणि सुरुवातीला आपण इथे तव्याला खाली थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे, त्यामुळे आपलं धपाटं खाली चिटकणार नाही. तर इथे तुम्ही बघू शकता त्याला असं अलगद आपण टाकायचं आहे. आणि तर महत्त्वाची टीप म्हणजे तुम्ही जेव्हा धपाटं तव्यावरती टाकत असता तेव्हा गॅसची फ्लेम अगदी बारीक ठेवायची आहे, त्यामुळे ते आपलं असणारं कापड तव्याला चिटकत नाही. आता कडेने आपण थोडंसं यावरती तेल सोडूयात आणि वरून सुद्धा थोडंसं आपण याला तेल लावूयात. फक्त सुरुवातीचे 1-2 धपाटे करतानाच असं तेल सोडायचं आहे, इतर वेळेस तेल नाही सोडलं तरी चालेल, कारण आपला तवा व्यवस्थितपणे गरम झालेला असतो. तर इथे आपण अगदी अर्ध्या मिनिटानंतर त्याला असं पलटी करून घ्यायचं आहे आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता तीळ सुद्धा आपले अजिबात सुटलेले नाहीत, व्यवस्थितपणे या धपाट्याला मध्ये बसलेले आहेत. तर आता वरून सुद्धा आपण याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि परत त्याला असं पलटी करून आपण दोन्ही बाजूने आता अगदी लालसर होईपर्यंत एकदम खमंग असं हे धपाटे आपण भाजून घेणार आहोत. तर तुम्ही ते बघू शकता अगदी 2 मिनिटांमध्येच आपलं धपाटे अगदी दोन्ही बाजूने व्यवस्थित लालसर असं भाजलं गेलेलं आहे. त्याला कलर सुद्धा अगदी मस्त आलेला आहे. तर इथे तुम्ही बघू शकता तीळ सुद्धा आपले अजिबात सुटत नाहीत, कारण आपण तीळ लावल्यानंतर सुद्धा त्याला वरून थोडंसं थापलेलं होतं. तर इथे तुम्ही बघू शकता आपला धपाटा अगदी मस्त असं खरपूस आणि खमंग असं भाजलेलं आहे. आता आपण त्याला एका जाळीवरती काढून घ्यायचं आहे, कारण यामध्ये असणारी वाफ निघाली जाते, त्यामुळे धपाट्याला पाणी सुटत नाही किंवा ते अगदी मऊ पडत नाही. तर अशाच पद्धतीने आपण बाकीचे सुद्धा सर्व धपाटे थापून घेणार आहोत आणि याच पद्धतीने आपण धपाटे भाजून सुद्धा घेणार आहोत. अशा प्रकारे आपली साधारणतः या आकाराची 12 ते 13 धपाटी बनवून झालेली आहेत.
साधारणतः 5 जणांचा पोटभरीचा हा नाश्ता होऊन जातो किंवा संध्याकाळच्या जेवणासाठी सुद्धा ही तुम्ही खमंग अशी धपाटे बनवू शकता. अगदी पारंपारिक रेसिपी आहे, तितकीच पौष्टिक सुद्धा आहे. ही माझी नवीन रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला नक्की कमेंट्समध्ये सांगा. जर रेसिपी आवडली असेल तर नक्की दीपाज किचन या यूट्यूब चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला तर मग आपण ही खमंग अशी चवदार आणि अगदी पारंपरिक पद्धतीची धपाटे सर्व करूयात. दह्यासोबत किंवा टोमॅटो सॉस असेल किंवा तुम्हाला आवडत असल्यास ग्रीन चटणी सोबत सुद्धा तुम्ही हे धपाटे खाऊ शकता. तुम्ही सुद्धा ही खमंग पौष्टिक धपाटे नक्की करून बघा आणि त्याचा छान असा आस्वाद घ्या. नंतर भेटूया आपण अशाच एका छान अशा रेसिपीसह. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.